हाय, मी गीता, किचन क्वीन गीता या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अशी रेसिपी ज्याने तुमचं पोट तर भरेल पण मन नाही. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर एका पातेल्यामध्ये 1.5 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि आपल्याला यामध्ये 1.5 चमचा चहा पावडर टाकून उकळून घ्यायचे आहे. इथे आपल्याला सर्वात अगोदर काळा चहा तयार करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला साखर अजिबात घालायची नाही. चहा चांगला उकळून झाला 2 मिनिटं की नंतर आपल्याला गॅसवर कुकरमध्ये चणे घालून घ्यायचे आहेत. गॅस बंद आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तमालपत्र, चक्रीफूल, लवंग, वेलची आणि दालचिनी. यामध्ये मी शहाजिरा पण घातलेला आहे. यामध्येच आपल्याला तो काळा चहा ओतून घ्यायचा आहे. काळा चहा ओतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चिमूटभर खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे, ज्यामुळे हे चणे जे आहेत ते एकदम सॉफ्ट होतील. हे रात्रभर भिजवलेले चणे आहेत, याला काबुली चणे पण म्हणतात. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ पण घालून घ्यायचं आहे. चणे रात्रभर भिजवल्यानंतर ते चांगले सॉफ्ट होतात. यामध्ये आता आपल्याला चणे बुडतील एवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी चणे बुडतील इतपत पाणी घातलेलं आहे. यावर आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि याच्या जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चणे जर तुमचे जास्त दिवस ठेवलेले असतील तर जरा 1 ते 2 शिट्ट्या तुम्ही जास्तही करून घेऊ शकता. त्यामुळे चणे जे आहेत ते एकदम सॉफ्ट होतात. आता आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला गार करायला बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि इथे आपण सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये मीडियम साईजचे 2 असे उभे चिरलेले टोमॅटो घातलेले आहेत. याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. यामुळे आपल्या ग्रेव्हीला जी आहे ती एकदम छान थिकनेस येते. इथे मी लोखंडाची कढई वापरलेली आहे, यामुळे या भाजीला एकदम छान अशी टेस्ट येते. सर्वात अगोदर आपल्याला मीडियम साईजचे 2 असे बारीक कांदे चिरून घ्यायचे आहेत आणि याची आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये मी मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल घातलं होतं. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर.
कांद्याचा वापर याच्यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता, यामुळे पण टेस्ट वाढते. कांदे बारीक चिरून घेण्यापेक्षा तुम्ही याची पेस्ट पण बनवून घेऊ शकता. इथे कांदे आपले चांगले भाजून झालेले आहेत. यामध्ये आपण आता 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरलेल्या आणि आल्याचे असे बारीक काप घातलेले आहेत. तुम्ही पेस्ट पण घालू शकता. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला लाल तिखट, धने जिरे पावडर आणि हळद घालून घ्यायची आहे. धने जिरे पावडर मी इथे 1 चमचा घेतली होती, लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. चवीनुसार वापरायचं आहे हे आपल्याला आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. यामध्येच आपल्याला टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आहे. टोमॅटोचं प्रमाण तुम्ही थोडं जास्त पण करू शकता. मसाल्यांमध्ये तुम्ही यामध्ये आमचूर पावडर किंवा chole masala पण घालून घेऊ शकता, त्यामुळे टेस्ट आणखीनच वाढते. ही प्युरी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत इथे आपण आपला कुकर गार झालेला आहे तो काढून घेऊया. इथे मी तुम्हाला आपले चणे जे आहेत किती सॉफ्ट झालेले आहेत ते दाखवते. इथे मी कुकरच्या 6 शिट्ट्या होऊन दिलेल्या आहेत. आपले चणे जे आहेत ते एकदम छान असे सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. इतपत सॉफ्ट आपल्याला चणे हवे आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये जे खडे मसाले घातलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. लहान मुलं जर खात असतील तर ते दाताखाली येऊ नये म्हणून आपल्याला हे खडे मसाले बाहेर काढून घ्यायचे आहेत. इथे आता आपली प्युरी चांगलं तेल सुटलेलं आहे फोडणीला. यामध्ये आता आपण चणे घालून घेऊया. लक्षात ठेवा, चण्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं नाही. इथे ग्रेव्हीसाठी तेच पाणी वापरायचं आहे. दिसत आहे ना एकदम सुंदर. शेवटी आता आपण यामध्ये चमचाभर गरम मसाला घालून घेऊया आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाणी वाढवू पण शकता किंवा वाढवलं नाही तरीही ग्रेव्ही छान बनते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि चणे जे आहेत थोडेसे यावेळी मॅश करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे ग्रेव्हीला चांगली थिकनेस येते. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आपली छान अशी तयार झालेली आहे.
हे chole तुम्ही पुरीबरोबर, भटुऱ्यांबरोबर, पराठ्याबरोबर किंवा राईसबरोबरही खाऊ शकता. शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली. तयार आहेत आपले चमचमीत आणि झणझणीत असे chole masala. या पद्धतीने जर तुम्ही chole masala तयार बनवून घेतला तर एकदम ढाबा स्टाईल तयार होतो. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार आहेत आपले chole, एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.